जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नंदुरबार शाखेच्या वतीने जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे धर्म विचारून निर्दोष नागरिकांची गोळ्या घालून हत्या केली, याघटनेचा जाहीर निषेध केला व या दहशतवादी कृत्याबद्दल आशिष भुरट यांच्याकडून आपला रोष व्यक्त करण्यात आला व आतंकवादी हल्यात मृत्युमुखी पडलेल्या बंधू भगिनींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी रोहित माळी, ऋषिकेश राजपूत, संदीप पाटील, अनंत माळी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पुन्हा ऐका, मी या सरकारला प्रश्न विचारतो की या सरकार आतापर्यंत शांत का बसलंय? विद्यार्थी मित्रांनो, आज काश्मीरमध्ये जाणं हे भीतीदायक ठरतंय. याच्यासाठी लवकरात लवकर त्या आतंकवाद्यांना, जसं आमच्या हिंदू बांधवांना त्यांनी गोळ्या झाडून त्यांची मृत्यू केले, तसाच काहीचा काही त्यांच्यावर योग्य कारवाई करून या शासनाने, या सरकारने काहीतरी मार्ग काढावा. अन्यथा हा जो प्रकार या भारतामध्ये घडतोय हे हा विद्यार्थी परिषद सहन करून घेणार नाही. आणि लवकरात लवकर जर ही कारवाई नाही घडली तर विद्यार्थी परिषद अवघ्या भारतामध्ये रस्त्यावर येऊन आंदोलन करेल, अशी ग्वाही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार कडून मी करतो. भारत माता की जय! वंदे मातरम. काश्मीरमध्ये झालेल्या घटनेचं आपल्या बांधवांना आपण दोन मिनिटं श्रद्धांजली वाहू, यासाठी मी सर्व.
पंचावन्न पस्तीस सतरा कोळसगाव, पाटोदा कोळदा कोळसगाव, पस्तीस सतरा कोळसगाव, पाटोदा कोळदा कोळसगाव, पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी चांगले मोदी.